प्रणिती शिंदेच्या टीकेला भाजपनं दिलं खास शैलीत प्रत्युत्तर. अलीकडेच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं ऐतिहासिक विजय मिळवला. महायुतीच्या या विजयात लाडकी बहीण योजनेचा वाटा मोलाचा ठरला. सध्या सोलापूरसह अन्य भागात या योजनेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान लाडकी बहीण आता सावत्र झाली का, हा चुनावी जुमला होता, हेच आता समोर आलंय. सोलापूरला मंत्रीपद मिळालं नाही ही शोकांतिका आहे. भाजपचे इथले नेतृत्व सक्षम काम करत नाही म्हणून कदाचित सोलापूरला मंत्रीपद मिळालं नसावं. पण लक्षात ठेवा, मी सोलापूरची खासदार आहे. नोटबंदीसारखे निर्णय हे असंवैधानिक होते. भाजपच्या काळात अघोषित आणीबाणी आहे, अशी टीका खासदार प्रणिती शिंदे यांनी काल भाजपवर केली होती. त्यावर आता भाजपनं प्रत्युत्तर दिलंय. लाडकी बहीण सावत्र नाही तर जीवाची झाली असून डिसेंबर अखेर नावे पैसे पडणार आहेत. खासदार प्रणिती शिंदे यांचा केवळ प्रसिद्धी झोतात राहण्यासाठी राजकीय खटाटोप चालू असतो. महायुती सरकारनं दिलेलं वचन पूर्ण करणार असून ज्या लाडक्या बहिणीला पैसे देऊ नका म्हणून प्रणितीताईचा पक्ष कोर्टात गेला, त्या काँग्रेसवाल्यांना लाडक्या बहिणीवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, असं प्रत्युत्तर भाजपनं प्रणिती शिंदेच्या टीकेला दिलंय.